हे पहा, अर्ध टमाटर कापलं मी ना, हा एक कांदा कापला बारीक, तर आणि ह्या 3-4 मिरच्या आणि हे 3-4 लसणाच्या काड्या आणि हे अशी गोबी बारीक केली. तर चला आपण गोबी करू. कशी करतो मी गोबी तुम्हाला दाखवतो, साधी सोपी. हे पहा, तेल टाकलं, तेल गरम झालं, त्याच्यात टाकतो थोडंसं जिरं. ते पहा, थोडंसंच टाकलं एकदम, ते बदबद जिरं काय गोड नाही लागत. जिरं थोडं कळकळ करायला लागलं की त्याच्यात टाकतो थोडासा हा आपला लसण. हे पहा, लसण थोडासा थोडासा झाला की त्याला असं हलकं हलकं हलवून घ्यायचं आहे. पहा, लसण थोडा आकडला की त्यात टाकतो ह्या मिरच्या आपल्या, ज्या आपण कापून घेतल्या त्याच्या, आणि सोबतच टाकतो मी कांदा. तेलात हे पहा, त्याच्यासोबतच आपण टाकतो हे आपलं हे टमाटर बारीक करून. हे आता चांगलं होऊ देतो आणि मग दाखवतो. टमाटर थोडासा नरम पडला, कांदा बी थोडा नरम पडला आणि मिरच्याचा बी थोड्याशा हे झाले. पहा, दाखवतो. आता टाकू आपण उशी हळद. हे पहा, उशीकच टाकतो. आणि आता आपण टाकू डायरेक्ट गोबी. तर मी टाकतो डायरेक्ट आता गोबी. हे बघ, गोबी टाकतो आणि गोबी टाकून झाली की तुम्हाला दाखवतो पूर्ण. ते टाकू थोडंसं आपण मीठ. हे पहा, थोडंसंच टाकतो.
आणि मग मस्त हलवतो आणि झाकण ठेवतो तिच्यावर. चला, मीठ टाकून झालं, आपली गोबी बी हलवून झाली. आता झाकण ठेवू आणि तिला जरासा होऊ देऊ. ठीक आहे, तर त्यावर झाकण ठेवू आपण. पाणी काही टाकू नये. गॅस करू हे पा कमी कमीच आहे गॅस. हे पा, अजून कमी करतो. गॅस कमी करून 10 मिनटं तिला असं वाफेवर शिजू देऊ. शिजल्यावर दाखवतो मग मी की भाजी कशी झाली आपली गोबीची. पहा, आपली गोबीची भाजी अजून गॅसवरच आहे. ते पहा, एक थेंबभर बी पाणी टाकलं नाही त्याच्यामध्ये आणि कमी तेलामध्ये बनली बरं. हे पहा, गॅस फक्त बारीक होता एकदम नाहीच्या बरोबर. ते अशी आपली भाजी झाली. तुम्हाला कशी वाटली नक्की. तर पहा, अशी बनली भाजी आपली गोबीची. आणि पोह्याचा डबा असं झटपट डबा बनते आणि पटपट खा. तर हे पहा. हा, ते मीनच भरली तर गरम पाण्याची. ते पहा, एवढीशी कसं राहिली भाजी बनवण्यात. तर हे पहा, गोबीची भाजी आपली बनवून तयार झाली. तर हे पहा, काही मसाला नाही, काही नाही, काही नाही. तर अशी साधी सोपी भाजी केली मी ना गोबीची. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. हे पहा, त्यात मसाला नाही, फसाला नाही, काही नाही. साधं कांदा टमाटर मिरची नाही भाजी बनते. तर तुम्हाला कशी येते ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.